श्री आवजीनाथ दूध संस्थेकडून सभासदांची दिवाळी गोड. संगमनेर तालुक्यातील मिरपूर येथील श्री आवजीनाथ दूध उत्पादक संस्था नेहमीच दूध उत्पादक सभासदांच्या हितासाठी कार्यरत आहे. यंदाही दिवाळीच्या पार्श्वभूमीवर संस्थेकडून सभासदांसाठी आनंदाची गोड बातमी देण्यात आली आहे. संस्थेमार्फत सभासदांना प्रति लिटर दोन रुपये रिबेट आणि तीन रुपये शेतकरी अनामत अशा एकूण पाच रुपयांचा लाभ देण्यात आला. यासोबतच प्रत्येक सभासदाला पाच किलो साखर, पाच लिटर तेलाचा डबा आणि मिठाईचं वाटप करून संस्थेने सभासदांची दिवाळी अधिक गोड केली. या उपक्रमाची माहिती संस्थेचे अध्यक्ष श्री सुनील भारसकर यांनी दिली. त्यांनी सांगितलं की संस्थेच्या माध्यमातून दूध उत्पादकांच्या आर्थिक हिताचं रक्षण करण्याबरोबरच त्यांच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण करणं हा उद्देश आहे. या प्रसंगी सर्वाधिक दूध उत्पादन करणारे चार मानकरी शेतकरी निवडण्यात आले. प्रथम क्रमांक रमेश मुरलीधर तारगे, द्वितीय क्रमांक महेश बाळासाहेब रणमळे, तृतीय क्रमांक भाऊसाहेब झुंबर एलमामे, चतुर्थ क्रमांक मोहन रामदास धात्रक. या मानकरी शेतकऱ्यांचा सन्मान संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पदाधिकारी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. यावेळी अध्यक्ष सुनील भारसकर बोलताना म्हणाले, श्री आवजीनाथ दूध संस्था नेहमीच आपल्या सभासदांच्या हितासाठी कार्यरत आहे. दूध उत्पादकांना स्थिर बाजारभाव, वेळेवर पेमेंट आणि यो- प्रोत्साहन योजना देत आम्ही त्यांचा आत्मविश्वास वाढवतो. संस्थेमार्फत दर बारा दिवसांनी नियमित पेमेंट केल्यामुळे सभासदांचे आर्थिक व्यवस्थापन सुरळीत चालतं. ग्रामीण भागातील दूध अर्थव्यवस्था ही शहरांच्या बाजारपेठेला बळ देणारी ठरते. त्यामुळे सर्व उत्पादकांनी स्वच्छ, ताजे आणि निर्भेळ दूध पुरवठ्यावर भर द्यावा. या कार्यक्रमात सरपंच जितेंद्र कापकर, संस्थेचे chairman Sunil Bharaskar, vice chairman Satish Aher, माजी सरपंच सुनील मुर्तडक, खजिनदार महेश रणवळे, तसेच गोरख धात्रक, दिलीप तारगे, चंद्र चंद्रभान धात्रक, मधुकर कापकर, नंदकुमार कापकर, सदाशिव कापकर, गोरख तेलंग, शिवा मुर्तडक, मोहन धात्रक, ग्रामपंचायत सदस्य मोहन मुर्तडक, ज्ञानेश्वर बोडके, रमेश तारगे, शरद साळवे, विष्णू मामा आहेर, बाळासाहेब धात्रक, बाळासाहेब चांगदेव धात्रक, विनायक आहेर, प्रथमेश आहेर, एकनाथ भारसकर, सुनील धात्रक, किशोर धात्रक, भाऊसाहेब येलमामे, विजय मुर्तडक, भगवान पोलादे, जालेंद्र भोसले, अर्जुन मुर्तडक, दीपक कापकर, राजेंद्र कापकर, सौरव गोरे, दीपक खांडरे, गोरख खांडरे, सतीश खांडरे, संजय खांडरे, दीपक खांडरे, रामदास तेलंग, मच्छिंद्र बर्डे, दत्तू रणमळे, लक्ष्मण मुर्तडक, बाळू मुर्तडक, प्रकाश तेलंग, नामदेव मुर्तडक, मारुती मुर्तडक, दत्तू तेलंग, विजय मंडलिक, दिनेश तेलंग, बाळू कापकर, उत्तम माळे, सुभाष मुर्तडक आदी अनेक सभासद उपस्थित होते. यावेळी उपस्थित दूध उत्पादक सभासदांनी सांगितलं, श्री आवजीनाथ दूध संस्थेनं आम्हा सभासदांसाठी घेतलेली ही दिवाळी योजना खरोखरच प्रेरणादायी आहे. नियमित पेमेंट, प्रामाणिक व्यवस्थापन आणि सभासदांना दिला जाणारा सन्मान या सर्व बाबतीत ही संस्था आदर्श ठरली आहे. या दिवाळी निमित्तानं श्री आवजीनाथ दूध संस्थेनं राबवलेला हा उपक्रम केवळ सभासदांसाठीच नव्हे तर ग्रामीण विकासासाठी प्रेरणादायी ठरला. ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला चालना देणाऱ्या अशा संस्था खरोखरच सामाजिक बदलाचं प्रतीक ठरतात.
आज या ठिकाणी श्री समर्थ आवजीनाथ महाराज दूध संकलन केंद्र चालू होऊन आज चार वर्ष पूर्ण होत आहे आणि दूध संकलन चालू झाल्यापासून आमच्या गावातील सर्व शेतकरी लाभधारक दूध उत्पादक यांना चांगल्या प्रकारचा असा भाव या ठिकाणी मिळत आहे. आणि यावर्षी त्यांना दूध उत्पादकाचे chairman Sunil Baraskar, vice chairman Satish Aher यांनी शेतकऱ्याची तीन रुपयांनी अनामत कापून आणि त्यांच्या डेअरी मार्फत आम्हाला दोन रुपये अनुमतीून असा पाच रुपये रिबीट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि इतर दिवस इतर वर्ष सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारचा भाव या ठिकाणी दिलेला आहे. तसेच प्रत्येक दूध दूध धारकाला एक तेल डबा आणि पाच किलो साखर या ठिकाणी मोफत देण्यात आले आहे. तरी शेत सर्व शेतकरी बांधवांनी चांगल्या क्वालिटीचं दूध घालून चांगल्या प्रकारचा भाव मिळावा. दुधामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ करू नये. जर तुम्ही भेसळ केली तर त्याचा परिणाम वेगळा होत जाऊ, मग या डेअरीकडून दुसऱ्या डेअरीकडे जावं लागतं, तो आपल्याला त्या ठिकाणून काढून देतो. त्याकरता आवजीनाथ दूध संकलन केंद्राला चांगल्या प्रतीचे दूध घालून आणि कमीत कमी चाळीस पंचेचाळीस ते पन्नास रुपयाचा भाव आपल्या सर्व दूध दूध उत्पादकांनी या ठिकाणी मिळावा अशी मी सर्व शेतकरी बांधवांना, दूध उत्पादकांना आवजीनाथ दूध दूध केंद्रातर्फे तसेच chairman Sunil Baraskar, vice chairman Satish Ahir यांच्याही वतीने सर्व दूध उत्पादकांना या ठिकाणी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांचे आभार मानतो.
आज या ठिकाणी आवजीनाथ दूध संकलन केंद्र लोहारे मिरपूर चेअरमन आमचे सुनील मामा भारसकर, व्हाईस चेअरमन सतीश आहेर यांनी आम्हाला वर्षभर चांगली सुविधा दिली आणि बाजार दुधाचे बाजार चांगल्या पद्धतीने दिले.
सर्वांना धन्यवाद.
आणि बारा दिवस दहा दिवस आमचा मास्टर आहे, बारा दिवशी आमचा पगार खात्यावर जमा होतो. आणि त्यानंतर त्यांनी एक उपक्रम राबवला यावर्षी, चार क्रमांक काढले. प्रथम क्रमांक आमचे रमेश तारगे, त्या दोन त्यानंतर दोन नंबर माझा आला, तीन नंबर आमचे भाऊसाहेब यलमामे, चार नंबर आमचे मित्र मोहन भाऊ धात्रक, असे नंबर काढू आणि शेतकऱ्यांची एक उत्सुकता वाढावी, एक दुधाच्या दुधाबद्दल बुवा दुधाचे प्रगती वाढावा, दुधाचं उत्पादन जादा व्हावं यासाठी त्यांनी नंबर काढले, जेणेकरून ही स्पर्धा निर्माण होईल, दूध संकलन कसं वाढेल असा आदर्श आज आमच्या आवजीनाथ डेअरीकडून घ्यावा. अशी तालुक्या तालुक्यालाही मी आज सांगणं आहे भाऊ का अशी डेअरी चांगली डेअरी आहे, नामांकित डेअरी आहे. आणि आज यावर्षी त्यांनी चांगल्या पद्धतीने उपक्रम राबवला. त्यानंतर पाच किलो तेलाचा डबा, पाच किलो साखर आणि आम्हाला तीन रुपये आमचे अनामत कापले आणि दोन रुपये त्यांच्या संस्थेमार्फत आम्हाला दिले, असे पाच रुपये दिले. त्यांचे मी आभार मानतो, थांबतो.
आज आमच्या इथे मिरपूर येथील पंचमहल डेअरीच्या याच्यात पंचमहल अंतर्गत श्री आवजीनाथ दूध संकलन केंद्र चेअरमन श्री सुनील बारसकर व व्हाईस चेअरमन सतीश आहेर यांच्या अंतर्गत येथे सेंटर चालवले जाते.
जय आवजीनाथ.
सर्व दूध उत्पादकांना व्यवस्थित इथं दुधाला भाव बी भेटला जातो. आणि विशेष म्हणजे आमच्या आज यावर्षी डेअरीने तीन रुपये अनामत हे केलेलं होतं, त्यावरती दोन रुपये वाढीव आम्हाला लाभांश दिलेला आहे. आणि वरतून पाच लिटर तेलाचा डब्बा आणि पाच किलो साखर प्रत्येक उत्पादकाला दिलेली आहे तरी, आणि एक मिठाई बॉक्स. तरी सर्व उत्पादकांतर्फे व मी एक उत्पादक असून उत्पादकांतर्फे सेंटर चालक, व्हाईस चेअरमन व चेअरमन दोघांचे बी आभार मानतो व असंच उत्पादकांना बी आवाहन करतो की अजून आपला दूध धंदा आपल्याच गावामध्ये वाढावा ही विनंती करतो सगळ्यांना. तर आपण काय करतो, आपला दूध व्यवसाय आपण आपल्या गावातलं दूध दुसऱ्याच्या गावामध्ये येऊन करतो, आपल्याला उलट जवळच्या जवळ सोय होती आणि आपल्या गावातल्या दोन चार युवकांना याच्यामध्ये आणखीन थोडासा रोजगार भेटतो. जाईन तर आपल्या गावामध्येच दोन युवकांना रोजगार भेटेल अशी उत्पादकांना मी आवाहन करतो आणि थांबतो.
ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आगतम स्वागतम सुस्वागतम. आवजीनाथ दूध संकलनचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या होतकरू होतकरू मुलांनी पहिल्यांदा यांचं हार्दिक आमच्या उत्पादकातर्फे दसरा, दीपावली आणि नवीन वर्षे या आवजीनाथ दूध संकलन केंद्राला भरभराट हो अशी मी आवजीनाथ चरणी आणि आमच्या उत्पादकातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो. परंतु मित्र संकलन करतो संकलन करतो हे आपण जे दूध टाकतो हे दुसरा आपलाच मुलगा आहे. आपल्या मुलाला आपण पाणी टाकून दूध पाजू का? ते ते सुद्धा आपलेच मुलं आहे. परत प्रत्येकाला माझी एक नम्र विनंती ती फॅट आणि तुमचं फॅट ही चांगली मिळेल तर चांगल्या प्रतीचं दूध घाला, तुम्हाला तुमच्या आयुष्यात भरभराट होईल. त्याच्यात जर तुम्ही काही जर केलं याच्याची एकदम उत्कृष्ट आणि चांगली सेवा भरती असे मी उत्पादकाच्या वतीने सांगतो.
दूध संकलन काही उपयोग.
माझ्या
आज दोन हजार पंचवीस सालच्या दिवाळीच्या निमित्ताने आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना आमच्या चेअरमनतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. आणि वर्षभरामध्ये जी अनामत कापली त्या अनामत तीन रुपये प्रति लिटर कापली आणि त्याला बोनस म्हणून प्रति दोन रुपये लिटर असा पाच रुपये लिटरप्रमाणे रिबीट संस्थेनं आमच्या उत्पादकांना दिलं, त्याच्याबद्दल मी चेअरमनचे हार्दिक आभार मानतो. आणि आज चार वर्षापासून या संस्थेचा प्रगतीपथावरचा मार्ग हा सुखकर झालेला आहे. आणखीन भरभराटी हो अशा शुभेच्छा देतो आणि दूध उत्पादकांना अशीच आपल्या संस्थेला साथ द्या अशी विनंती करतो. आणि सर्व दूध उत्पादकांना मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि संस्थेचा कारभार खूप सुरळीत आणि चोख चाललेला आहे, याच्याबद्दलही संस्थेचे अध्यक्ष चेअरमन सुनील भारसकर यांना मी यांचं अभिनंदन करतो. तसेच आमच्या संस्थेचे दैवतचे जे प्रमुख असतील त्यांच्याबरोबर व्यवहार सुरळीतपणे त्यांचा चालतो आणि उत्पादकांना बी वेळोवेळी गरज भासल्यास पैसे मदत होते शेतकऱ्यांना. आणि मी परत एकदा चेअरमनचे आभार मानतो आणि सौ दूध उत्पादकांचे आभार मानतो आणि संस्थेला पुढच्या वाटचालीत खूप खूप शुभेच्छा देतो.
दूध संकलन केंद्र या संस्थेला आज चार वर्षे कंप्लीट झालेली आहे. मला या धंद्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अनुभव नसताना मला काही लोकांनी मदत केली, म जागेची मदत केली, आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी मदत केली आणि आज चार वर्षे झाली संस्था चांगल्या प्रकारे प्रगतीपथावर आहे. मी माझ्यावर उत्पादकांनी माझ्याकडं एकशे छप्पन्न उत्पादक आहे, त्यांचा एवढा भरोसा विश्वास पटून गेलेला आहे की कधी बी अर्ध्या रात्री जरी मला फोन केला तर मी त्यांच्यासाठी धावतोय. आणि दुधाला क्वालिटी, पगार वेळेवर, काही मदत, कोणत्याही प्रकारची मदत असो, कोणत्याही टायमिंगला मी त्यांच्यासाठी धावून. मला स वरून संस्थेकडून कोणत्याही प्रकारचं रिबीट येत नाही. मी आवजीनाथ दूध संकलन संस्थेमार्फत दोन रुपये अनामत आणि दोन रुपये रिबीट ह्या प्रकारे एकूण पाच रुपये रिबीट दिलेले आहे. आणि दिवाळी भेटनिमित्त पाच किलो साखर आणि पाच लिटरचा तेल डबा, एक मिठाई बॉक्स आणि याच्यातून रिबीट अनामतमध्ये मी एक चार नंबर काढलेले आहेत. प्रथम क्रमांक रमेश मुरलीधर तारगे यांनी आणि दोन नंबर महेश बाळासाहेब रणमाळे, तीन नंबर भाऊसाहेब झुंबर येलमामे आणि चार नंबर मोहन रामदास धातर यांना मी ट्रॉफीच्या स्वरूपात एक बक्षीस देण्यात आले. एक प्रोत्साहन मिळेल आणि त्यांना बी असे वाटेल का यांचे चार नंबर आले, आपलाही पुढच्या वर्षी एक नंबर यावे आणि दूध उत उत्पादकामध्ये वाढ व्हावी आणि संस्थेला बी त्यापासून फायदा होईल. आणि सर्व दूध शेतकरी उत्पादकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आज, तो माझ्यावर इथून पुढे बी ठेवा ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि दिवाळी पाडव्याच्या शुभेच्छा देतो.